नमस्कार मित्रांनो, आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका त्याचबरोबर मुख्य सेविकासाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी प्रश्नपत्रिका पाहत आहोत. आजची प्रश्नपत्रिका क्रमांक आपली 15 आहे. जर याच्या अगोदरच्या 14 प्रश्नपत्रिका तुम्ही पाहिले नसतील तर तुम्हाला त्यासुद्धा पाहून घ्यायच्या आहेत, कारण त्या परीक्षेच्या दृष्टीने काय आहेत, अतिशय महत्त्वपूर्ण आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न काय आपला पहा, महाराष्ट्रात वास्तव करणाऱ्या कोणत्याही नागरिकाला महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक लढण्यासाठी किमान वय किती आहे किंवा किमान वयाची अट किती आहे असं विचारले. आता तुम्हाला याच्यावरती प्रश्न का लक्षात ठेवायचे आहेत, तर सध्या काय झाले, विधानसभेची आपली निवडणूक झाली. विधानसभेची निवडणूक झालेली असल्यामुळे एकतर हा प्रश्न तुम्हाला चालू घडामोडीमध्ये सुद्धा विचारू शकतात किंवा पॉलिटीमध्ये म्हणजे GK मध्ये सुद्धा विचारू शकतात. म्हणजे प्रश्न येण्याचा चान्स काय आहे दोन्ही बाजूकडून आहे, म्हणून तुम्हाला ह्या मुद्द्यावरती महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीवरती काय करायचं आहे, फोकस करायचा आहे. ठीक आहे, मग किमान वयाची अट किती आहे, तर किमान वयाची अट 25 वर्ष आहे. त्याच्यानंतर अजून एक प्रश्न लक्षात ठेवायचा तुम्हाला, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सगळ्यात तरुण आमदार म्हणून कोण आहे, तर ते रोहित पाटील हे निवडून आले आहेत. लक्षात ठेवायचं, RR आबांचे चिरंजीव रोहित पाटील सगळ्यात तरुण, म्हणजे वयाच्या 25व्या वर्षीच ते काय झालेत, आमदार झालेले आहेत. ठीक आहे, महाराष्ट्रातील सगळ्यात तरुण आमदार आहेत रोहित पाटील, ते पण लक्षात ठेवा, त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, आता या ठिकाणी बाकीचं सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, स्थानिक स्वराज्य संस्था आणि नागरी स्वराज्य संस्था. आता स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये दोन प्रकार असतात, एक असते ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था आणि दुसरी असते नागरी स्थानिक स्वराज्य संस्था. ग्रामीणमध्ये काय येतं पहा, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत. आणि शहरीमध्ये काय येतं, महानगरपालिका, नगरपंचायती, नगर परिषद. मग यांची वयाची अट किती आहे, 21 वर्ष आहे. लक्षात ठेवायचं, स्थानिक स्वराज्य संस्थासाठी वयाची अट किती, 21 वर्षे. त्याच्यानंतर पहा, लोकसभा आणि विधानसभा किती आहे, 25 वर्षे. राज्यसभा आणि विधान परिषद किती आहे, 30 वर्षे. दोघांमधला फरक लक्षात ठेवायचा. ठीक आहे, लोकसभा विधानसभा 25 वर्षे, राज्यसभा आणि विधान परिषद किती आहे, 30 वर्ष आहे. दोघातला फरक तुम्हाला काय करायचा आहे, फक्त लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती साठी सुद्धा वयाची अट आहे पहा, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीसाठी किती अट आहे, तर वयाची 35 वर्ष पूर्ण लागतात. ठीक आहे, दोन्ही गोष्टी सगळ्या तुम्हाला चारही वय सांगितलेले आहेत, ते महत्वाचे आहेत. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे पहा, कागीद नृत्य हे डॅश डॅश संबंधित आहे. कोणतं नृत्य, कागीद नृत्य कशाशी संबंधित आहे असं विचारलंय. ऑप्शन काय दिले पहा, हिंदू, ख्रिस्ती, जैन, बौद्धांशी. मग हे कोणाशी संबंधित आहे, बौद्धाशी संबंधित आहे. हे नृत्य मुख्यतः कुठे केलं जातं, तिबेटमध्ये केलं जातं. ठीक आहे, परंतु जर भारताचा विचार केला तर हा तिबेट भारतामध्ये आहे का, नाही. तर भारताचा विचार केला तर लडाख आणि सिक्कीम या दोन्ही प्रदेशामध्ये हे नृत्य केलं जातं, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, तुम्हाला जे ऑप्शन असेल ते उत्तर लिहायचं, लडाख आणि सिक्कीम. ठीक आहे, त्याच्यानंतर काही राज्यानुसार नृत्य प्रकार या ठिकाणी दिलेत मी महत्वाचे महत्वाचे, आणि हे सगळे नृत्य प्रकार तुमचे काय पाहिजे, तर तोंडपाठ पाहिजे. कोणत्या राज्याचा कोणता नृत्य प्रकार आहे हे कसा पाहिजे, तोंडपाठच पाहिजे. ठीक आहे, मग अरुणाचल प्रदेशचं कोणतं आहे, बार्दोछम आहे, लक्षात ठेवा. आंध्र प्रदेशचं कुचिपुडी आणि कोल्लतम आहे, महत्वाचा आहे, याच्यावरती प्रश्न, याच्यावरती भरपूर वेळेस प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर उत्तर प्रदेशचं काय, कथ्थक आहे, या थला थ अजून एक थ जोडलेला असतो, कथ्थक आहे. ठीक आहे, हे पण महत्वाचं आहे, याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. त्याच्यानंतर कर्नाटकचं कोणतं आहे पहा, कर्नाटकचं यक्षगान हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे आणि हत्तारी आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर केरळचं कोणतं आहे, कथ्थकली. आता कथ्थक उत्तर प्रदेशचं आणि कथ्थकली कुठलं आहे, केरळचं आहे. ठीक आहे, गुजरातचं काय आहे, गरबा आणि रास दांडिया. त्याच्यानंतर गोवाचं कोणतं नृत्य आहे, मंडो. महाराष्ट्राचं कोणतं नृत्य प्रसिद्ध आहे, लावणी. तामिळनाडूचं कोणतं आहे, भरतनाट्यम, लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. त्याच्यानंतर पंजाबचं भांगडा, आता हे भांगडा तर सगळ्याला माहीत असेल, आणि राजस्थानचं घुमर हे सुद्धा सगळ्याला माहीत असेल, पण लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे 3 नंबर, कुणाची जयंती पराक्रम दिवस म्हणून साजरी केली जाते? काय विचारलंय, कुणाची जयंती पराक्रम दिवस म्हणून साजरी केली जाते? प्रश्न रिपीट झालाय, परीक्षेमध्ये सुद्धा प्रश्न काय झाला होता, हा रिपीट झाला होता. मग कोणाची जयंती पराक्रम दिवस म्हणून साजरी केली जाते, तर ती नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती. मग असं पण इथं विचारू शकतात की राष्ट्रीय पराक्रम दिवस कधी असतो, तर तो कधी असतो, 23 जानेवारीला असतो, लक्षात ठेवा. तारीख सुद्धा विचारू शकतात, 23 जानेवारीला काय असतो, राष्ट्रीय पराक्रम दिवस असतो. मग नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म कधी झाला होता, 23 जानेवारी 1897. कुठं, कटकमध्ये झाला होता. कटक सध्या कोणत्या राज्यामध्ये आहे, ओडिसामध्ये आहे. त्याच्यानंतर प्रश्न विचारला जातो की राष्ट्रीय पराक्रम दिवस हा कधीपासून साजरा केला जातो, तर कधीपासून, 2022 पासून. पहा, म्हणजे फक्त आता किती वर्ष झाले, 3 वर्ष झालं म्हणायचं, किती, 3. आता 25चा येणारा काय राहील, चौथा राहील. ठीक आहे, मग या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं 2022 पासून 23 जानेवारी हा दिवस सुभाषचंद्र बोस यांची जयंती दिवस असतो आणि तो काय केला जातो, पराक्रम दिवस म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, त्याच्यानंतर सुभाषचंद्र बोसावरती सुद्धा तुम्हाला भरपूर प्रश्न विचारले जातात. प्रश्न विचारला जातो की सुभाषचंद्र बोस हे काँग्रेसचे किती वेळा अध्यक्ष होते, तर ते काँग्रेसचे किती वेळा अध्यक्ष झाले होते अधिवेशनाचे, 2 वेळेस झाले होते. सगळ्यात पहिल्यांदा कधी झाले होते पहा, 1938ला. कोणत्या अधिवेशनाचे, तर हरिपूर अधिवेशनाचे. आणि दुसऱ्यांदा पहा लगेच त्याच पुढच्या वर्षी 1939ला कोणत्या अधिवेशनाचे, त्रिपुरी अधिवेशनाचे. या दोन्ही अधिवेशनाचे ते काय झाले होते, अध्यक्ष झाले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे जे दुसरं अधिवेशन होतं म्हणजे 1939, त्याच्यामध्ये त्यांनी कोणाचा पराभव केला, याच्यावरती सुद्धा भरपूर प्रश्न येतो. कोणाचा पराभव केला होता? पट्टाभी सीतारामय्या यांचा पराभव केला होता. आणि पट्टाभी सीतारामय्या यांना कोणाचं समर्थन होतं? महात्मा गांधीजींचं समर्थन होतं. म्हणजे जर महात्मा गांधीजी म्हणले होते पट्टाभी सीतारामय्या यांचा जर पराभव झाला तर तो पराभव कुणाचा असेल? महात्मा गांधीजींचा असेल, असं महात्मा गांधी म्हणले होते. म्हणून लक्षात ठेवायचे, खूप महत्वाचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मग इथं काय झालं, या निवडणुकीमध्ये काय झालं पहा, काँग्रेस आणि सुभाषचंद्र बोस यांच्यामध्ये काय झाले? वाद झाले. आणि सुभाषचंद्र बोसांनी काय केला? काँग्रेसचा राजीनामा दिला आणि स्वतःचा एक पक्ष स्थापन केला. त्याचं नाव काय होतं? Forward block. प्रश्न विचारला जातो, नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली, तर कोणत्या? फॉरवर्ड ब्लॉक पक्षाची. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न विचारला जातो, नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना कधी केली, तर कधी केली? 1939ला केली. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रश्न विचारला जातो, आझाद हिंद सरकारची स्थापना कोणी केली, तर आझाद हिंद सरकारची स्थापना कोणी केली? सुभाषचंद्र बोस यांनी केली. कधी केली? 21 ऑक्टोबर 1943. ठीक आहे. त्याच्यानंतर सुभाषचंद्र बोस यांचा मृत्यू कधी झाला, तर तो 18 ऑगस्ट 1945ला झाला. विमान अपघातामध्ये काय झाला? त्यांचा मृत्यू झाला. ठीक आहे. पुढचा 4 नंबर, भारतीय संविधानाचे मुख्य आर्किटेक्ट कोण होते? आता भारतीय संविधानाचे मुख्य आर्किटेक्ट कोण होते? कॉमन प्रश्न आहे, बच्चा बच्चा जानता है. कोण होते? डॉक्टर BR Ambedkar, म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काय होते? भारतीय संविधानाचे मुख्य आर्किटेक्ट होते. म्हणजेच भारतीय संविधानाचं त्यांना काय म्हटलं जातं? घटनेचे शिल्पकार म्हटलं जातं. लक्षात ठेवा, याच्यावरती सुद्धा प्रश्न आलेला आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काय होते? भारताचे पहिले कायदा व न्यायमंत्री होते. याच्यावरती सुद्धा वारंवार प्रश्न आलेला आहे की स्वतंत्र भारताचे पहिले कायदा व न्यायमंत्री कोण होते, तर कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्याचबरोबर एक प्रश्न वारंवार विचारला जातो की मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते, तर या मसुदा समितीचे अध्यक्ष सुद्धा कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच होते, लक्षात ठेवा. ठीक आहे. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काही वृत्तपत्र होती त्यांची, त्याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जातो. मग मूकनायक वृत्तपत्र होतं, त्याच्यानंतर बहिष्कृत भारत होतं, जनता होतं आणि समता होतं. या चारही वृत्तपत्र तुम्हाला काय करायचे आहेत? लक्षात ठेवायचे आहेत. वारंवार याच्यावरती काय केलेलं आहे? परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे. पुढचा 5 नंबर प्रश्न, ग्रामपंचायतीच्या सदस्यांचा किती वर्षाचा कालावधी असतो? आता हा प्रश्न मला वाटतं त्या दिवशी मी एका व्हिडिओमध्ये शेवटचा प्रश्न घेतला होता की कमेंटमध्ये सांगा, आणि तिथं काय झालं, भरपूर विद्यार्थ्यांचं काय झालं, मिसमॅच झालं. काही विद्यार्थ्यांनी काय केलं, 5 वर्ष सांगितलं, काही विद्यार्थ्यांनी काय केलं, 6 वर्ष सांगितलं. मग सध्या जर विचार केला तर कोणतं उत्तर योग्य आहे महाराष्ट्रातलं? 6 वर्षे उत्तर योग्य आहे. सध्या ग्रामपंचायतीचा कार्यकाल किती झालेला आहे? 6 वर्षाचा झालेला आहे. लक्षात ठेवा, किती वर्षाचा? 6 वर्षाचा. पुन्हा वारंवार सांगतो, कधीपासून झाला हे? जेव्हापासून सरपंचाची निवडणूक थेट जनतेतून केली तेव्हापासून काय केला, कार्यकाल 6 वर्षाचा केलेला आहे. त्याच्यानंतर प्रश्न विचारला जातो की ग्रामपंचायत निर्मितीसाठी किमान लोकसंख्या किती लागते, तर किमान किती लोकसंख्या लागते?
600 लोकसंख्या लागते. पण याला सुद्धा एक अपवाद आहे, तो म्हणजे कोणता? तर डोंगरी भागामध्ये, डोंगरी भागात हे प्रमाण किती आहे? फक्त 300 लोकसंख्येचं हे प्रमाण आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ग्रामपंचायत सदस्य किती असतात? तर कमीत कमी 17 आणि जास्तीत जास्त, सॉरी, कमीत कमी 7 आणि जास्तीत जास्त किती? 17 सदस्य असतात. ठीक आहे. एक छोटीशी सूचना मित्रांनो, आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका त्याचबरोबर मुख्य सेविकासाठी अतिशय इम्पॉर्टंट अशी टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. आपल्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य काय पाहा या ठिकाणी, तर ही TCS पॅटर्ननुसार संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आपली टेस्ट सिरीज असणार आहे. मग या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला काय काय भेटेल पहा, तर या ठिकाणी तुम्हाला एकूण 10 टेस्ट पेपर भेटतील. त्याचबरोबर TCSने घेतलेले 10,000 PYQ. आता PYQ म्हणजे काय? प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, म्हणजे TCSने विचारलेले मागचे प्रश्न. किती प्रश्न? 10,000 प्रश्न. कसे भेटणार आहेत? उत्तरासहित भेटणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला याला त्याला उत्तर विचारायची गरज सुद्धा नाही. ठीक आहे. त्याचबरोबर आपण काय करत आहोत, फ्रीमध्ये अतिशय IMP अशा नोट्स प्रोव्हाइड करत आहोत. मग याच्यामध्ये कोणकोणत्या नोट्स आहेत पहा, मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, त्याचबरोबर काय ICDSच्या सुद्धा अतिशय IMP अशा नोट्स या ठिकाणी आपण प्रोव्हाइड करतो. मग तुम्ही एवढं जर मटेरियलचा स्टडी केला ना मित्रांनो, तरी तुम्ही परीक्षेमध्ये काय 170 पेक्षा जास्त मार्क या ठिकाणी सहज घेऊ शकता. ठीक आहे. आणि एवढे मार्क घेतले म्हणजे तुमचं सिलेक्शन काय होणार आहे, तुमच्या स्वतःच्या तालुक्यामध्ये तुमचं सिलेक्शन होणार आहे. ठीक आहे. मग ह्या सगळ्याची किंमत किती आहे? फक्त 200 रुपये किंमत आहे. परंतु विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली ऑफर चालू आहे. जर तुम्ही ऑफरनुसार टेस्ट सिरीज घेतली तर आज आपल्याला ऑफरनुसार तुम्हाला हे किती रुपयाला पडेल? फक्त आणि फक्त 149 रुपयाला तुम्हाला ही टेस्ट सिरीज पडेल. मग हे 149 रुपये तुम्हाला कुठं पे करायचे, तर तुमच्याकडे गुगल पे असेल, फोनपे असेल, त्या ठिकाणी आपला नंबर आहे 9689141630. पुन्हा एकदा नंबर सांगतो, 9689141630 हा आपला गुगल पे किंवा फोनपे नंबर आहे. याच्यावरती तुम्हाला काय करायचं, 149 रुपये पे करायचे आहेत आणि ते पे केल्यानंतर काय करायचं आहे, त्याचा एक स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट काय करायचा मित्रांनो, मला व्हॉट्सॲपला शेअर करायचा आहे. व्हॉट्सॲपला सुद्धा आपला हाच नंबर आहे 9689141630. ठीक आहे. बघूया पुढचा प्रश्न, 6 नंबर, तोखू इमोंग हा उत्सव खालीलपैकी कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात साजरा केला जातो? कोणता? तोखू इमोंग खूप महत्त्वाचा उत्सव आहे. मग हा कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर हा नागालँड राज्यामध्ये साजरा केला जातो. ठीक आहे, तोंडपाठच ठेवायचे असे प्रश्न. पुढचा 7 नंबर, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जमातीला भारत सरकारने आदिम जमाती, कोणती जमाती? आदिम जमाती पहा, आदिम जमाती म्हणून अधिसूचित केलेले नाही असं विचारलंय. ठीक आहे, मग ऑप्शन बघूया काय पहा, कातकरी, माडिया गोंड, वारली आणि कोलाम. तर यापैकी वारली या जमातीला काय केलेलं नाही? आदिम जमाती म्हणून अधिसूचित केलेलं नाही. मग या ठिकाणी प्रश्न विचारला जातो की कोणत्या समितीच्या अहवालानुसार महाराष्ट्रातील आदिम जमाती किंवा आदिवासी गट म्हणून गणना केली आहे? तर कोणत्या समितीच्या? केळकर समितीच्या. लक्षात ठेवा, कोणती समिती होती? केळकर समिती. आणि कोणत्या जमातीला केलंय बघा, लक्षात ठेवा, कातकरी आहे, त्याच्यानंतर माडिया गोंड आणि कोणती? कोलाम. या तीन जमातींना काय केलेलं पहा, प्राचीन आदिवासी गट. काय? प्राचीन आदिवासी गट, त्यालाच काय म्हणतो आपण? आदिम जमाती म्हणून यांची गणना केलेली आहे. मग कोणत्या तीन आहेत पहा, कातकरी आहे, माडिया गोंड आहे आणि कोलाम आहे. कोणत्या समितीच्या नुसार? केळकर समितीनुसार. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. भारत सरकार शेतकऱ्याकडून ज्या दराने गहू आणि भात खरेदी करते त्या दराला काय म्हणतात? त्या दराला काय म्हणतात? MSP म्हणतात. काय? MSP. MSP म्हणजेच काय पहा, मिनिमम सपोर्ट प्राइस, त्यालाच MSP म्हणतात. मराठीत त्याला काय म्हणतात? किमान आधारभूत किंमत. काय? किमान आधारभूत किंमत म्हणतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न 8 नंबर, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या संग्रहालयाला 2010च्या युनेस्को आशिया पॅसिफिक हेरिटेज पुरस्कार, आशिया पॅसिफिक हेरिटेज पुरस्कार कोणाला मिळाला असं सांगितलं आपल्याला? कधी? 2010चा. ठीक आहे, आणि कोणत्या संग्रहालयाला मिळाला? मग हा कोणत्या संग्रहालयाला मिळालाय? तर हा छत्रपती शिवाजी वास्तू संग्रहालयाला मिळालाय. हे संग्रहालय कुठं आहे? तर हे मुंबईमध्ये आहे, हे पण लक्षात ठेवा, याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, त्याच्यानंतर हे कधी बांधण्यात आलं होतं पहा, तर ज्यावेळेस प्रिन्स ऑफ वेल्स भारत भेटीला आला होता त्या भेटीदरम्यान हे बांधण्यात आलं होतं, याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. मग या संग्रहालयाचं जुनं नाव काय होतं? तर प्रिन्स ऑफ वेल्स संग्रहालय हे याचं जुनं नाव होतं. मला वाटतं 1998ला याचं नामकरण काय केलं? छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय केलं. ठीक आहे, हे पण लक्षात ठेवा, जुनं नाव काय होतं? प्रिन्स ऑफ वेल्स संग्रहालय. कुठं आहे हे? मुंबईमध्ये आहे. पुढचा प्रश्न 9 नंबर, महाराष्ट्रातील कोणत्या विभागात सर्वाधिक खनिज धारण क्षेत्र आहे? कोणत्या विभागामध्ये आहे? तर ते नागपूरमध्ये आहे, त्यालाच आपण काय म्हणतो? पूर्व महाराष्ट्र म्हणतो. ठीक आहे, मग महाराष्ट्रामध्ये पहा खनिज प्रामुख्याने कुठं आढळतं पहा, एकतर पूर्वेला आढळतं आणि थोडं दक्षिणेला आढळतं. दक्षिणेमध्ये म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यात आणि कोल्हापूरचा काही दक्षिणेकडचा भाग. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू आपण 9-10 नंबर, कवी परमानंद यांची खालीलपैकी कोणती साहित्यकृती आहे? कुणाची? कवी परमानंद खूप इम्पॉर्टंट आहे, खूप महत्त्वाचा आहे. कोणती आहे त्यांची साहित्यकृती? तर ती शिवभारत आहे. आता या ठिकाणी हा सुद्धा प्रश्न विचारलेला आहे की कवी परमानंद हे खालीलपैकी कोणाच्या समकालीन होते? समकालीन असणे म्हणजे काय? समवयस्क असणे.
ठीक आहे, मग कोणाच्या समकालीन होते ते? तर ते छत्रपती शिवरायांचे काय होते? समकालीन होते. आणि त्यांनी काय केलं होतं पहा, कवी परमानंद यांनी शिवरायांच्या आज्ञेवरून म्हणजे शिवरायांच्या सांगण्यावरून त्यांनी काय केलं होतं? शिवभारत हे काव्य रचलं होतं. आणि हे कोणत्या भाषेमधून होतं? तर हे संस्कृत भाषेमधून होतं काव्य, लक्षात ठेवा. ठीक आहे, प्रश्न विचारू शकतात. आणि याच्यामध्ये काय आहे? तर शिवाजी महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं काय आहे? हे शिवचरित्र आहे, खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, याच्यामध्ये एकूण किती अध्याय आहेत याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारलेला आहे की शिवभारतमध्ये एकूण किती अध्याय आहेत? तर किती अध्याय आहेत? एकूण 32 अध्याय आहेत. लक्षातच ठेवायचं, तोंडपाठच ठेवायचे या गोष्टी. ठीक आहे, काय काय लक्षात ठेवायचं? कुणाचं आहे काव्य? कवी परमानंदांचं आहे. कवी परमानंद कुणाचे समकालीन होते? छत्रपती शिवाजी महाराजांचे. त्यांनी कोणाच्या आज्ञेवरून हे केलं? तर छत्रपती शिवरायांच्या आज्ञेवरून केलं. कोणत्या भाषेमध्ये आहे? तर संस्कृत भाषेमध्ये. अध्याय किती आहेत? 22 अध्याय आहेत. हे काय आहे? तर हे शिवचरित्र आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न 11, भारतीय राष्ट्रीय सैन्य किंवा आझाद हिंद फौजेचे मुख्य शिल्पकार. मग आझाद हिंद फौजेचे मुख्य शिल्पकार कोण होते? तर ते होते सुभाषचंद्र बोस. ठीक आहे, आझाद हिंद फौजेची स्थापना कधी झाली होती? 1 सप्टेंबर 1942 ला स्थापना कोणी केली होती? रासबिहारी बोस यांनी स्थापना केली होती. परंतु नंतर तिचं मुख्य संघटन कोणी केलं? तर ते नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी केलं. म्हणून आझाद हिंद सेनेचा शिल्पकार कोणाला म्हणतात? तर ते सुभाषचंद्र बोस यांना म्हणतात. आणि आझाद हिंद सेनेला दुसरं नाव काय होतं पहा त्यावेळेस? भारतीय राष्ट्रीय सैन्य हे नाव त्यांनी दिलं होतं, हे पण लक्षात ठेवा. ठीक आहे, 12 नंबर, 1857च्या स्वातंत्र्यात सहभागी झालेले चिमासाहेब महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातील होते? तर चिमासाहेब कुठले होते? कोल्हापूरचे होते. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढचा 13 नंबर, महाराष्ट्राच्या एकूण भौगोलिक क्षेत्रापैकी गोदावरी खोऱ्याने जवळपास डॅश डॅश टक्के भाग व्यापलाय. प्रश्न पुन्हा रिपीट झालाय. किती टक्के? 49.7%. याच्या अगोदरच्या प्रश्नामध्ये आपल्याला पर्याय होता 49.5%. म्हणजे आता हे तुम्हाला लक्षात ठेवायचं, थोडंसं 19-19 काय होत असतं याच्यामध्ये होत असतं. तुम्हाला एकंदरीत काय करायचं आहे, 50% तुम्ही लक्षात ठेवलं तरी चालेल, 50%च्या जवळचं जे ऑप्शन असेल ते तुम्ही मारायचं. ठीक आहे, म्हणजे सरळ लक्षात ठेवायचं, एकूण महाराष्ट्राच्या भौगोलिक क्षेत्रफळापैकी अर्धा महाराष्ट्र, किती? अर्धा महाराष्ट्र काय होतो? एकटा गोदावरी नदीच्या खोऱ्याने व्यापलेला आहे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला प्रश्न याच्यावरती हे पुढं पॉईंटच्या नंतर कुठं 5 विचारतील, कुठं 7 विचारतील, काही विचारतील, ते लक्षात ठेवायची गरज नाही. त्याच्यानंतर पहा, बऱ्याच वेळेस खोऱ्यानुसार क्रम लावायला सांगितलं जातं. मग पहिलं सगळ्यात जास्त खोरं कोणतं आहे? गोदावरी आहे. 2 नंबर भीमा कृष्णा आहे, पहा किती? 22.6%. 3 नंबर तापी पूर्णा 16.6. त्याच्यानंतर कोकणातील नद्या, आणि सगळ्यात कमी कोणता आहे? नर्मदाचा आहे. किती आहे? 0.5%. लक्षातच ठेवायचं. ठीक आहे, पुढचा प्रश्न 14 नंबर, डॉक्टर BR Ambedkar यांनी मंदिर प्रवेशाची चळवळ कोणत्या वर्षी सुरू केली? आता एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, TCSने प्रत्येक प्रश्न विचारताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख काय केला आहे? डॉक्टर BR Ambedkar असाच केला आहे. म्हणजे कुठंच असं पूर्ण नाव नाही लिहिलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणता BR Ambedkar वापरलं. म्हणजे TCS काय करतंय, इंग्लिशमधून पेपर काय करतं, मराठीमध्ये कन्वर्ट करतं. ठीक आहे, यांनी मंदिर प्रवेशाची चळवळ कोणत्या वर्षी सुरू केली? मग मंदिर प्रवेशाची चळवळ कधी सुरू केली होती? 1927 पासूनच केली होती. बऱ्याच जणांचं उत्तर या ठिकाणी चुकू शकतं, पण आता का जर त्यांनी 1930 पर्याय दिला असता तर, पण 1930 पर्याय नव्हता म्हणून कुणाचं उत्तर चुकलं नाही, बऱ्याच विद्यार्थ्यांना उत्तरच आलं नाही. मग काय 1927 पासून केली होती का? तर पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मंदिर प्रवेशाची भूमिका कधी मांडली होती? 1927ला. जो महाडचा सत्याग्रह होता त्याच वेळेस त्यांनी ही भूमिका मांडली होती. आणि सत्याग्रहाला सुरुवात कधी केली पहा, 3 मार्च 1930. हा कोणता सत्याग्रह आहे? तर काळाराम मंदिर सत्याग्रह. लक्षात ठेवा, काळाराम मंदिर सत्याग्रहाला सुरुवात कधी केली? 3 मार्च 1930ला. काळाराम मंदिर कुठं आहे? तर हे नाशिक या ठिकाणी आहे. सत्याग्रह कधीच पर्यंत चालू होता? 4 वर्ष सत्याग्रह चालू होता, म्हणजे 1934 पर्यंत सत्याग्रह काय होता? चालू होता, हे पण लक्षात ठेवा. त्याच्यानंतर काळाराम मंदिर सत्याग्रहाचं नेतृत्व कोणी केलं? प्रश्न विचारला जातो. मग कोणी केलं होतं नेतृत्व? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि प्रश्न विचारला जातो की काळाराम मंदिर सत्याग्रहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सहकार्य कोणाचं होतं? तर सहकार्य कोणाचं होतं? दादासाहेब गायकवाडांचं सहकार्य होतं, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा 15 नंबर, 2021च्या केंद्रीय अर्थसंकल्पानुसार डॅश डॅश पर्यंत मोठ्या मार्गाचे, मोठे मार्ग म्हणजे कोणते? ब्रॉडगेज मार्गाचं 100% विद्युतीकरण पूर्ण केले जाईल. कधीपर्यंत? 2030 पर्यंत. 100% जे ब्रॉडगेज मार्ग आहेत याचं काय केलं जाणार आहे? विद्युतीकरण केलं जाणार आहे. ठीक आहे. पुढचा 16 नंबर, सातवाहन वंशाचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? भरपूर वेळेस प्रश्न विचारलाय. मग कोण होता? सिमुक हा काय होता? सातवाहन वंशाचा संस्थापक होता. याने कोणाचा पराभव केला होता पहा, तर शेवटचा कण्व राजा सुशर्मा याला काय केलं होतं यांनी ठार मारून त्याचा पराभव करून काय केलं होतं? आपली सत्ता प्रस्थापित केली होती. आणि सिमुकने काय केलं होतं पहा, विदर्भ आणि विंदिशा जिंकून घेऊन स्वतःला काय केलं होतं? दक्षिण पतपती, खूप महत्वाचं आहे, हे बिरुद्ध धारण करून घेतले होते किंवा ही उपाधी धारण करून केली होती. मग तुम्हाला असं पण विचारू शकतात की खालीलपैकी कोणाला दक्षिण पतपती असं म्हणायचे किंवा कोणी दक्षिण पतपती हे बिरुद्ध धारण केलं होतं, तर कुणी? सिमुकने केलं होतं. ठीक आहे. पुढचा प्रश्न 17 नंबर, गुरु वेम्पती चिन्ना सत्यम हे डॅश क्षेत्रातील संगीत गुरु होते. कोण? गुरु वेम्पती चिन्ना सत्यम. कोणत्या? भरतनाट्याचे. भरतनाट्य कोणत्या राज्याचं नृत्य आहे? तामिळनाडूचं. ठीक आहे.
पुढचा प्रश्न 18 नंबर, राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? कोणता आयोग? राज्य पुनर्रचना आयोग. किती वेळेस प्रश्न आला हा? तर राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना कधी झाली होती? डिसेंबर 1953ला झाली होती. पहा, मग तुम्हाला लक्षात ठेवायची तारखेसहित 29 डिसेंबर 1953ला. ह्या राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? न्यायमूर्ती एस फाजल अली होते. म्हणून याला काय म्हणतात? फाजल अली आयोग असं सुद्धा म्हणतात. फाजल अली आयोग असं सुद्धा याला म्हणतात. मग प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो की खालीलपैकी कोणत्या वर्षी फाजल अली आयोग स्थापन केला, तर कधी? डिसेंबर 1953ला. त्याचं दुसरं नाव काय आहे? राज्य पुनर्रचना आयोग आहे. याच्यामध्ये काय होते पहा, दोन सदस्य होते, ते कोण होते? हृदयनाथ कुंजरू आणि के.एम. पन्नीकर हे दोन सदस्य होते. यांच्यावरती सुद्धा प्रश्न आलेला आहे मित्रांनो. आणि यांनी अहवाल कधी सादर केला? तर 1955ला, म्हणजे 2 वर्षानंतर यांनी काय केला होता? अहवाल सादर केला होता. ठीक आहे, हे पहा इथं पुन्हा तेच दिलंय. या आयोगाचं दुसरं नाव काय होतं? फाजल अली आयोग होतं. आणि हा कशासाठी होता? तर भाषावार प्रांतरचनेसंबंधी अभ्यास करण्यासाठी होता. ठीक आहे, असा पण प्रश्न विचारला जातो की भाषावार प्रांतरचनेसंबंधी अभ्यास करण्यासाठी खालीलपैकी कोणता आयोग नेमला होता, तर कोणता? फाजल अली आयोग किंवा त्यालाच राज्य पुनर्रचना आयोग असं सुद्धा म्हणतात. पुढचा 19 नंबर, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वात जास्त साक्षरता दर म्हणजे सर्वात जास्त साक्षरता कोणत्या जिल्ह्याची आहे असं विचारलं. मग सगळ्यात जास्त साक्षरता कुठली आहे? तर ती मुंबई उपनगरची आहे, लक्षात ठेवायची. ठीक आहे, पहिले दोन जिल्हे तुमच्या डोक्यात असले पाहिजेत. कोणते? मुंबई उपनगर किती टक्के? 89.9%, म्हणजे 90% डोक्यात ठेवायचं. ठीक आहे, किती टक्के? 90. त्याच्यानंतर मुंबई शहर आहे. आणि सगळ्यात कमी साक्षरता कोणाची आहे? तर ती नंदुरबारची आहे, 64.4%. हे पण लक्षात ठेवा. जसं याच्यावरती प्रश्न आलाय तसं नंदुरबारवरती सुद्धा प्रश्न विचारला जातो आणि टक्केवारी सुद्धा महत्वाची आहे, 64.4% विचारलेली आहे याच्या अगोदर, म्हणून पाठ करून ठेवायची. ठीक आहे, पुढचा आणि आपला शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या मराठी संताने भावार्थ दीपिका लिहिली आहे? ऑप्शन बघायचे आणि उत्तर काय करायचं मित्रांनो कमेंटमध्ये सांगायचं. सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, आवडला असेल लाईक करा. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.